नमस्कार मंडळी, राम राम. तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून तर कळालंच असेल की आजचं माझं काय काम चालू आहे. तर आज माझे कांदे काढून झालेत. आठ दिवसानंतर आपण भुसा भरण्यासाठी चालू केलं. तर कमेंट करताना प्लीज व्यवस्थित कमेंट करा की बरेच जणांना असं वाटतं की मी शेतामध्ये काम करत नाही म्हणून, तर त्यांच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे हा. तर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. कांदा भरण्यासाठी आम्ही घरच्या घरीच भरतो. ही स्वप्नाली म्हणजे माझी लहानी जावे नानी आणि ते आम्ही तिघं चौघजण भुसारा भरतोय. आणि तारडे मामा कांदे पाठीमागे उचलायला आहे. हे बघा तारडे मामा इथं हे पाठीमागे कांदे उचलायसाठी, कारण घरच्या घरी का भरतोय कांदे यावर्षी लांब टाकले आम्ही, ते न्यायला आणायला ते जास्त लांब असतं आणि आम्ही दोन गाड्या हेरपट्ट्या मारले तरी आमच्या ॲडजस्ट होऊन जातं. आणि कांदे पण छान वळते, जास्त कांदा वाळला तर कांदा भुसारा जास्त दिवस टिकतो म्हणून. आणि वर एवढं प्रचंड ऊन होतं त्याच्यामुळे हे नवीन बारताना बांधला आहे म्हटलं, वारं पण एवढं चालू होतं की. तर हे बघा मी किती कामाचे झाले आज, मी किती फास्ट फास्ट कांदा भरते. चला कॉमेडी बाजूला ठेवते आणि कांदे छानपैकी फे निवडते, कारण कांद्यामध्ये खराब कांदा हा अजिबात नव्हता. एवढे भारी कांदे होते यावर्षी का बस नुसता उचलायचा होता कांदा.
थोडा पुरा नेला. हा, एवढा बाहेर निघला नाही, एवढा एवढा माल निघलाय फक्त दोन तीन दोन अडीच.
त्यांचे कांदे आता काय थोडे राहिले ते.
वाटेल वाटलं तर एक जाम जर तुटला ना, अर्धा भुसारा उपसरावा लागून बाहेर काढावं लागेल. जाम काय एवढं पत्ते नाही.
हा ना, लई बसला.
मी तुमच्या जवळ आहे जास्त ना, त्याच्यामुळे असं पुढून येत आहे.
येत आहे. ते बघा मागं टाकलं. त्यावर कांदा पाहिजे. मला कॅमेरा नाही हलवायचा.
थांबा आता एक सेकंद.
कांदे निवडतानाच आम्ही डायरेक्ट तीन वक्कल केले होते, म्हणजे प्युअर कांदा आणि हा खराब कांदा म्हणजे त्याचे एकदम बारीक आणि डागडुग असलेले, आणि ही गोलटी, गोलटीला सेपरेट कप्पा केलेला आहे. आणि भंगार कांदे भरून झाल्यानंतर मग ते पूर्ण विकून टाकायचे मार्केटला, कारण जास्त दिवस ठेवले की तो कांदा खराब होतो. आणि हा कांदा आम्ही दिवाळीपर्यंत ठेवत असतो, त्याच्यामुळं त्याची निवड ही आम्ही चांगलीच करत असतो.
दिवाळीचा दिवा दाखवल्याशिवाय आम्ही कांदे विकत नाही. म्हणजे गोण्या गोण्याच आवडतात आम्हाला न्यायला नाही का. त्याचे जे असं शेवटी कुणाला जागेवर द्यायला आवडतो. आता इथं जे दिसतंय ही एक कप्पा केलेला आहे, तर हे दुसऱ्या वावरातले कांदे आणि खताळ्यातले कांदे आम्ही पुढं टाकत होतो. मग वेगवेगळे कप्पे असले की कांदे हा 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 जे आहे गावातले कांदे, हे पूर्ण कप्पा भरला आहे. आणि खताळ्यातले कांदे आम्ही पुढं टाकत होतो. तर कांद्याचे कलर वगैरे खूप छान आहे, फक्त मस्त निवडला आहे. पण चला जास्त बिशी टाकल्यानंतर पण कांद्याचा कलर मरतो, त्याच्यामुळे बिशी काय जास्त टाकली नव्हती, थोडी थोडीच होती. आणि बिना फिल्टरचा आहे, तुम्हाला असं वाटेल की फिल्टर वगैरे लावलं तर नाही, बिना फिल्टरचे कांदे आहे. हे बघा नॉर्मल बिशी आहे, याच्यावरती फक्त जास्त नाही टाकली. आणि तुराट्यामध्ये जास्त दिवस कांदा टिकतो. कांदे पूर्ण भरायचा झाला, त्यांचा पाळा पाचोळा भरायचा झाला म्हणजे नेऊन टाकत होतो. कारण संध्याकाळचे सहा वाजले ते म्हटलं चला उशीर पण भरपूर झाला, कांदे आणायला लांब होते. तर तारडे मामा बारदान सोडत होते दिवसभर, सावलीचं उन्हापासून ते संरक्षण करतो त्यासाठी बारदान. आणि ते काही मध्ये पाऊस म्हणजे रोज पाऊस पण वातावरण असायचं ना, आणि कांदे उन्हाळू नये म्हणून पण बारदान ते होतं. तर चला आता आमची झाली सुट्टी. आता दिवसभराचा वावराचा जे पोषक असतो तो उतरते आणि जातो घरी. आता आम्ही पायी जाणार होतो, कारण ते नंतर ट्रॅक्टर आल्यानंतर म्हणजे गडी आले ते कांदे आणायला, तर ते पण गेले, ते वरती भरपूर आभाळ आलं होतं, ते गेले ते ट्रॅक्टर घेऊन खताळ्यामध्ये.
मी नाही काय भेटलो सो.
आमची चालू होती पायी पायी ड्युटी, पण पायी पायी चाललं पण खूप छान वाटत होतं. कारण वर एवढं छान असं आभाळ आलेलं होतं आणि सूर्य पण मावळतीला चालला होता. असं वरून भारी वाटतं लय. राम राम. आता आमच्या कांद्या भुसारी भरणे चालू आहे. तर आता आलोय पाणी वगैरे घेऊन आणि स्वप्नाली आम्ही तिघी जणी ते ताडे मामा एक कांदे व्हायला, आणि आम्ही घरच्या घरीच भरतोय, कारण कांदे आज गोलले, जास्त दिवस काय झाले नाही कांदे काढून. आठ दिवस झाले, म्हणजे आठ पंधरा दिवसात कांदे छान सुकतात, म्हणजे पूर्ण वाळल्यानंतर भुसारात पण कांदा भारी टिकतो, त्याच्यामुळं घरच्या घरीच चालू आहे. तरी पण आम्हाला दिवसाला दीड दोन टेलर होतात, कारण कांदे क्वालिटी म्हणजे नाही का निवड अजिबात नाही या वर्षी. पावसात नाही भिजून दिले आणि पाऊस झाला पण नव्हता, त्याच्यामुळं भारी कांदे. तर चला आता भरतोय कांदे. आणि कालचा ते सॉरी कालचा एक दिवस होता, आजचा एक दिवस. घरचं काम आवरत होते उसं साडे दहा पावणे अकरा वाजतात.
ऊन जास्त नाही, ऊन जास्त अंधक अंधकच आहे, पण तरी पण एका जागेवर बसलं ना जास्त ऊन लागतं, त्याच्यामुळे सावली केली बारदाण्याची. आणि कांदे एक टेलर आणलंय, ते पोरं येणार आहेत कांदे आणायला, त्यांचं पण खताचं काहीतरी काम चालू होतं वाटतं. तर ते म्हणे तीन वाजता येतो, म्हटलं चालेल, कारण आज आम्ही तिघं जणांचे ते चौघ जणांचे आज कांदे भरायला. तर एक टेलर दुपारपर्यंत होऊन जाईल, त्याच्यानंतर मग दुसरा टेलर पण येईल. आता लागतो कांदे भरायला. हे बघा तुम्हाला कांदे कसे दाखवते. हे कांदे हे कांदे खताळ्यातले म्हणजे दुसऱ्या वावरातले, आणि काल जे आपण जे कांदे भरत होतो ते गावातले होते, म्हणजे दुसऱ्या वाव पहिल्या वावरातले भरून झाले गावातले, आता हे खताळ्यामधले आणले. यात थोडीशी बारीक साईज वाटते. आणि तो माल जेव्हा होता काल जास्त मोठा होता. कलर भरपूर आहे, कारण रोप सगळे एकाच वावरातलं होता आणि एकाच कंपनीचं होतं. दोन तीन कंपन्या बदलू बदलू होत्या, पण सगळ्याला कलर. दुपारचे दोन वाजले, तर चला जेवणा सुट्टी झाली. तुम्ही पण चला माझ्यासोबत जेवण करायला. हा घेऊ ना, अहो पाणी असं जेवायचंय का हो? होय, जेवण करायचं, चला साडे माणसाला जेवायला लगेच चला. या जेवण करायला. जेवणामध्ये लाल मिरची गोळा डायरेक्ट, काळे वाटाण्याची आमटी आहे, बाजरीची भाकर आहे. तर या जेवण करायला, जेवण करतो. काय म्हणला त्याला? आमचे कांदे बऱ्याच सुट्टी झाली, संध्याकाळी सहा वाजले आणि एक टेलर कांदा आणला होता आणि कालचे थोडेसे राहिले होते, तर आता ते पूर्ण झाले भरून. आता पुन्हा कांदे संपले म्हणून आमची लवकर सुट्टी झाली, म्हणजे पावणे सहा वाजले. तशी पण साडेसहाला सव्वा सहाला आम्ही घरी जातो. असं घरचा असा टायमिंग नसतो, म्हणून घरचा असल्यानंतर कसं टायमिंग वगैरे काय नसतो, कधी पण यायचं आणि कांदे भरून जायचं. तर आता सुट्टी झाली, आमची चाललोय घरी. आता भेटूच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये.